ईडीनं आरोपपत्र दाखल केल्यानंतर rohit pawar यांची पहिली प्रतिक्रिया समोर येते आहे. आपण बघू शकतोय, महत्त्वाची ही अपडेट आहे. माझा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे, दूध दूध आणि पाणी का पाणी होईलच असं त्यांनी म्हटलेलं आहे. विचारांसाठी संघर्ष करणार, कोणतीही कारवाई केली तरीही सत्तेसमोर झुकणार नाही असंही rohit pawar म्हणतात. कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात ईडीनं ही कारवाई केली हे जगजाहीर आहे आणि याबाबत अधिक सांगण्याची गरज नाही. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशाचं पालन केलं आणि आता आरोपपत्रही दाखल केलंय, म्हणजेच तपास पूर्ण झाला असून ज्याची आपण वाट बघत होतो त्या निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे असं त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे rohit pawar यांनी. महत्त्वाची अपडेट आपण बघू शकतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण बघू शकतोय ईडीनं आरोपपत्र दाखल केल्यानंतर rohit pawar यांची ही पहिली प्रतिक्रिया, नेमकं त्यांनी काय म्हटलंय?
महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळ्याच्या प्रकरणात rohit pawar यांच्या विरोधात ईडीनं पुरवणी आरोपपत्र दाखल केलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणावरती दुपारी 2:30 वाजता rohit pawar हे पुण्यात पत्रकार परिषद घेणार आहेत. मात्र त्यापूर्वी त्यांनी एक पोस्ट करत त्यांची जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की मी कुणाचं काय आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात जी ईडीनं कारवाई केली ती जगजाहीर आहे आणि या सगळ्या संदर्भानं जे ईडीचे अधिकारी आहेत त्या आदेशाचे धनी असल्याचा दावा rohit pawar यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये केल्याचं बघायला मिळतंय. केवळ आलेल्या आदेशांचं पालन आणि आता आरोपपत्र दाखल करणं यावर ईडीचे अधिकारी दोषी नसून याच्या पाठीमागे जी काही चालवणाऱ्या यंत्रणा आहेत त्यावर त्यांनी अंकुश ठेवलेला आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे सत्ताधारी पक्षावरती टीका केलेली आहे. या सगळ्या प्रकरणात न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल अशा पद्धतीचं एक पोस्टद्वारे म्हणणं जे आहे ते rohit pawar यांनी मांडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. 2:30 वाजता सविस्तर पत्रकार परिषद होणार आहे. त्या पत्रकार परिषदेत आणखी काय rohit pawar भूमिका मांडतात ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बरोबर, नक्कीच. खरं तर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून rohit pawar नेमका काय संवाद साधतायत, काय म्हणतायत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.